जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. आज आपण नवव्या दशकातील नववा समास संदेहवारण सुरू करूया. संदेह म्हणजेच शंका, आशंका किंवा काही प्रश्न आणि त्याचं निवारण असंच नाव या समासाचं आहे. हा प्रश्न आहे ब्रह्माविषयीचा. आपण वारंवार आत्तापर्यंत ऐकत आलेलो आहे की ब्रह्म सर्वाला कारण आहे पण स्वतंत्र आहे आणि ब्रह्म सर्वत्र व्यापूनही आहे. हे सर्व काही ब्रह्मस्वरूप आहे हे पण आपण पुष्कळदा ऐकून आहे. पण संसाराचा, प्रपंचाचा, ब्रह्मांडाचा, प्रकृतीचा अनुभव तसा नाही. इथे जे जे अनुभवाला येतं त्याला नाश आहे, त्यामध्ये बदल आहे. म्हणून संसाराला किंवा प्रपंचाला मिथ्यासुद्धा संतांनी किंवा ऋषींनी म्हटलेलं आहे. मग जर ब्रह्म या संसारामध्ये, या प्रपंचामध्ये व्यापून असेल तर ते कशा पद्धतीनं व्यापून आहे या विषयाकडं समर्थांनी थोडंसं लक्ष वेधलेलं आहे. किंवा यामध्ये जो पेच निर्माण होतो, संदेह निर्माण होतो की याचा परस्पर संबंध काय, त्याबद्दल समर्थ विवरण करत आहेत. ब्रह्म हे सर्वत्र आहे ही गोष्ट सत्यच आहे, पण सगळ्यामध्ये सुद्धा ब्रह्म आहे ही पण गोष्ट सत्य आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये ब्रह्म आहेच. आता ब्रह्मात सर्व आहे आणि सर्व गोष्टींमध्ये ब्रह्म आहे, इथे हा गुंता नसून जी गोष्ट आपल्या प्रचितीला येते, अनुभवाला येते, ती शाश्वत असत नाही, तिथे गुंत्याला सुरुवात होते. कारण ब्रह्म कसं आहे? ब्रह्म निर्विकार आहे, ब्रह्म निर्गुण आहे, ब्रह्म निराकार आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये अनंत आहे, अखंड आहे. पण संसाराचा, प्रपंचाचा, या ब्रह्मांडाचा, संपूर्ण विश्वाचा अनुभव मात्र याच्या उलट आहे. हे सर्व काही सगुण आहे, बदलणार आहे, विकारांनी युक्त आहे. आता यात ब्रह्म असेल कसं? इथे हा गुंता सुरू होतो. याचं वारण, या गुंत्याचं उत्तर समर्थांनी दिलेलं आहे. म्हणून समासाचं नाव आहे संदेहवारण. समासाच्या सुरुवातीला श्रोत्याचा प्रश्न समर्थांनी मांडलेला आहे. ब्रह्म वारिता वारेना, ब्रह्म सारिता सरेना, ब्रह्म काही वोसरेना एकीकडे. ब्रह्म भेदिता भेदेना, ब्रह्म छेदिता छेदेना, ब्रह्म परते होयेना केले तरी, ब्रह्म खंडेना अखंड, ब्रह्मी नाही दुसरे बंड, तरी कैसे हे ब्रह्मांड सिरकले मध्ये.
किती सुंदर पद्धतीनं हा गुंता समर्थांनी आपल्या समोर मांडलाय. आधी ब्रह्माबद्दल त्यांनी विधानं केलेली आहेत. ब्रह्म कसं आहे? ब्रह्म वारिता वारेना, ब्रह्म सारिता सरेना, ब्रह्म काही ओसरेना एकीकडे. कुठूनही येणं आणि कुठेही जाणं ही गोष्ट ब्रह्मासाठी लागू नाही. ब्रह्म कसं आहे? कुठल्याही परिस्थितीत हलत नाही, त्याचं निवारण होत नाही. निवारण करायला गेलं तरीही ते करता येत नाही. ब्रह्म म्हणजे काही एखादी स्थूल वस्तू नाही की तिला आपण सरकवावी आणि दुसरीकडे नेऊन ठेवावी. अशा पद्धतीनेही ब्रह्माचा व्यवहार करता येत नाही आणि ब्रह्माला कुठेही साठवता सुद्धा येत नाही. कशामध्ये तरी काहीतरी साठवायचं म्हणजे ज्यात साठवायचं त्याच्यात ही क्षमता पाहिजे की त्यानं गोष्टीला व्यापून घ्यावं. आपण एक लिटर पाणी कशामध्ये साठवून ठेवू शकू? ज्या भांड्याची क्षमता एक लिटर आहे किंवा एक लिटरपेक्षा जास्त आहे त्यामध्ये साठवून ठेवू शकू. अशा पद्धतीनं ब्रह्माचा साठा काही केल्या करता येत नाही. सर्वत्रच जे आहे, ज्याला आदी नाही, मध्य नाही, अंत नाही, त्याला वेगळं साठवणार तरी कोण आणि कसं? असं हे ब्रह्म भेदिता भेदेना, छेदिता छेदेना, ब्रह्म परते होयेना केले तरी, असं समर्थ म्हणतात. त्याला मोडता येत नाही, तोडता येत नाही, त्याला भोक पाडता येत नाही, छेदता येत नाही आणि कुठेही त्याला ढकलून देता येत नाही. एकूण काय, ब्रह्मा आहे त्याला कुठल्याही प्रकारे दुर्लक्षित करता येत नाही. स्थूल गोष्टींना जे नियम लागू आहेत ते ब्रह्माला लागू पडत नाहीत. आता प्रश्न असा येतो की समर्थ हे कशासाठी सांगत आहेत? कारण हे काही पहिल्यांदा ते सांगत नाही आहेत. नयनम छंदंती शस्त्राणी नयनम दहती पावकः या स्वरूपाचं ब्रह्माबद्दलचं विवरण आपण पूर्वीही ऐकलं आहे. इथे समर्थ हे कशासाठी सांगतात याचं उत्तर या तिसऱ्या ओवीत मिळतं. ब्रह्मखंडेना अखंड, ब्रह्मी नाही दुसरे बंड, तरी कैसे हे ब्रह्मांड सिरकले मध्ये. आता इथे प्रश्न उभा राहिला, हे ब्रह्मांड मग या ब्रह्मामध्ये आलं कुठून? जर या ब्रह्माला कसलाही विकार नाही, जर या ब्रह्मामध्ये कोणतीही हालचाल नाही, त्याच्यामध्ये कोणताही बदल होऊ शकत नाही, ते कुणी साठवून ठेवू शकत नाही, ते कुणी सरकवू शकत नाही, ढकलू शकत नाही, तिथे दुसरं काही येऊच शकत नाही, तर मग हा ब्रह्मांडाचा पसारा आला कुठून? हे ब्रह्मांड त्याच्यामध्ये शिरलं कसं?
इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की ब्रह्मामध्ये ब्रह्मांड आहे. ईशावास्य उपनिषद म्हणतं, ईशावास्यम इदम सर्वम यत्किंच जगत्यान जगत. असं जर आहे तर मग ज्याच्यामध्ये कोणताही बदल होऊ शकत नाही त्या ब्रह्मामध्ये ब्रह्मांड आलं कुठून? आणि केवळ ब्रह्मांड त्या ब्रह्मात आलेलं नाही आहे, तर ब्रह्मांडामध्ये सुद्धा ब्रह्म व्यापून आहे. समजेल अशा भाषेत सांगायचं झाल्यास ब्रह्मामध्ये आपला देह आहे, आपल्यासमोर असलेली खुर्ची, टेबल हे सगळं काही ब्रह्मामध्ये आहे. इतकंच नाही तर या टेबलामध्ये, खुर्चीमध्ये आणि आपल्यामध्येही ब्रह्म आहे. अशा पद्धतीचा हा गुंता आहे. ब्रह्मामध्ये हे सगळं आहे आणि या सगळ्यामध्ये सुद्धा ब्रह्म आहे. पण ज्यामध्ये काही बदल करता येत नाही त्यात हे सगळं आलं कुठून आणि ते या सगळ्यात शिरलं कुठून, असा प्रश्न आहे. पुढं समर्थांनी विस्तार केलाय पहा. समर्थ म्हणतात, पर्वत पाषाण शिळा शिखरे नाना स्थळे स्थळांतरे भूगोल रचना कोण्या प्रकारे झाली परब्रह्मी. भूगोल आहे ब्रह्मामध्ये, ब्रह्म आहे भूगोळामध्ये, पाहता एक एकामध्ये प्रत्यक्ष दिसे. ब्रह्मी भूगोळे पैस केला आणि भूगोळही ब्रह्मे भेदिला. विचार पाहता प्रत्यय आला प्रत्यक्ष आता. जे आपण आत्ता टेबल खुर्चीच्या उदाहरणानं पाहिलं ना, तेच समर्थ पर्वत पाषाण वगैरे उदाहरण देऊन सांगतायत. ते म्हणतात पर्वत, पाषाण, शिळा, शिखरे वगैरे बरीच स्थाने आहेत. ही सगळी जड पृथ्वीची रूपं आहेत. या सूक्ष्म परब्रह्मामध्ये ती कशी काय झाली? हे सगळं जड आपल्या दृष्टीला दिसतं, पण ब्रह्म तर निर्गुण आहे. ब्रह्मामध्ये हे सगळं आहे असं उपनिषद सांगतं. मग अशा सूक्ष्म ब्रह्मामध्ये या जड वस्तू आल्या तरी कशा? इतकंच नाही, पुढे समर्थ म्हणतायत ब्रह्मी भूगोळे पैस केला. म्हणजे पृथ्वी ब्रह्मामध्ये आहे, तसंच ब्रह्म पृथ्वीमध्ये आहे. एकमेकात पसरलेल्या या गोष्टी आहेत. ज्या ब्रह्मामध्ये पृथ्वीचं स्थान आहे त्याच पृथ्वीमध्ये ब्रह्मसुद्धा व्यापून आहे. असं एकमेकात गोष्टी मिसळलेल्या आहेत. याला समर्थांनी शब्द वापरले आहेत, ब्रह्मी भूगोळे पैस केला आणि भूगोळही ब्रह्मे भेदिला. समर्थ म्हणतायत विचार पाहता प्रत्यय आला प्रत्यक्ष आता. हे सगळं प्रत्यक्ष आढळतं असं समर्थ म्हणतायत.
हे ऐकतानाच किंवा याबद्दलचा विचार करतानाच एक गुंता लक्षात येतो. ब्रह्म म्हणजे काही कोणती खोली नाही किंवा कोणतं पोतं नाही की ज्यामध्ये धान्य भरावं किंवा एखाद्या खोलीमध्ये माणसांनी जावं. मग असं जर आहे तर या सूक्ष्म ब्रह्मामध्ये पर्वतासारखी गोष्ट किंवा स्थूल पृथ्वीसारखी गोष्ट, पृथ्वीच काय, ब्रह्माच्या सापेक्ष सगळं ब्रह्मांड स्थूलच आहे. हे स्थूल ब्रह्मांड या ब्रह्मामध्ये शिरलं कुठून? संज्ञा आपण वापरतोय की ब्रह्मामध्ये हे सर्व आहे, ही संज्ञाच कशी निर्माण झाली? कारण ब्रह्मामध्ये तर काही येऊ शकत नाही. ब्रह्म निर्गुण आहे, अचल आहे, निर्विकार आहे. तर अशा वेळी हा जो गुंता तयार झाला, या गुंत्याचा विस्तार समर्थांनी केला आहे. यापुढे समर्थ काय म्हणतायत पहा. ब्रह्मे ब्रह्मांड भेदिले हे तो पाहता नीटची झाले, परी ब्रह्मास ब्रह्मांडे भेदिले हे विपरीत दिसे. ब्रह्म सूक्ष्म आहे आणि ब्रह्म ब्रह्मांडाचा भेद करून त्याच्या अंतर्यामी राहते, हे एक वेळ पटतं असं समर्थ म्हणतायत. कारण ब्रह्म सूक्ष्म आहे ना, त्यामुळे सर्व वस्तूंमध्ये किंवा या ब्रह्मांडामध्ये ब्रह्म आहे ही गोष्ट कळू शकते. पण ब्रह्मांड स्थूल आहे, ते जड आहे, त्यानं ब्रह्माचा भेद करून त्या ब्रह्मामध्ये ते व्यापून आहे, ही गोष्ट जरा विपरीत वाटते असं समर्थ म्हणतायत. आणि त्यावर पुढे ते म्हणतात, भेदिले नाही म्हणावे तरी ब्रह्मी ब्रह्मांड स्वभावे हे सकळास अनुभवे दिसत आहे. ब्रह्मांडानं ब्रह्माचा भेद केला नाही असं जर म्हटलं आपण, ते विपरीत वाटतं ना. पण तसं जरी म्हटलं तरी ब्रह्मी ब्रह्मांड स्वभावे, ब्रह्मामध्ये सहजपणे या सर्व गोष्टी येतात, हे ब्रह्मांड येतं, हे प्रत्यक्ष अनुभवाला येतं असं समर्थ म्हणतायत. म्हणजे असंही म्हणता येत नाही आणि तसंही म्हणता येत नाही. ब्रह्मामध्ये ब्रह्मांड आहे आणि या ब्रह्मांडामध्येही ब्रह्म आहे, दोन्हीकडेही ब्रह्म आहे, ही वस्तुस्थिती राहते. एक गोष्ट यातली कळून येऊ शकते किंवा पटते आणि ती म्हणजे ब्रह्मांडामध्ये ब्रह्म व्यापून आहे. पण ब्रह्म जे सूक्ष्म आहे, निर्गुण आहे, निराकार आहे, ज्याला भेदता येत नाही असं जे ब्रह्म आहे ते भेदून त्यामध्ये ब्रह्मांड व्यापलेलं आहे, हे थोडं विपरीत वाटलं तरी ते अनुभवाला येतं असं समर्थ म्हणतायत. पुढे ते म्हणतात, तरी हे आता कैसे झाले विचारून पाहिजे बोलिले, ऐसे श्रोती आक्षेपिले आक्षेप वचन.
श्रोत्याचा असलेला प्रश्न ओव्यांमध्ये गुंफून समर्थांनी आपल्यासमोर मांडला. श्रोता म्हणतोय, आता हे कसं काय झालं याचं उत्तर मात्र मिळालं पाहिजे. समर्थ लगेच म्हणतात, आता याचे प्रत्युत्तर सावध ऐका निरोत्तर, येथे पडिले की विचार संदेहाचे. या प्रश्नाचं उत्तर लक्षपूर्वक ऐका, उत्तर तुम्हाला निरुत्तर करेल असं समर्थ म्हणतायत. या प्रश्नाच्या उत्तराकडं पाहतानाही काही शंका येणार आहेत. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. ब्रह्मांड नाही म्हणो तरी दिसे आणि दिसे म्हणो तरी नासे, आता हे समजती कैसे श्रोते जन. तव श्रोते झाले उद्दित, आहो म्हणती सावचित्त, प्रसंगे बोलो उचित प्रत्युत्तर. समर्थांनी उत्तर द्यायला सुरुवात केली बरं का. ब्रह्मांड नाही असं म्हणावं तर डोळ्यांना दिसतं आणि दिसतं म्हणून ते खरं मानावं तर ते नाश पावतं. श्रोत्यानं ब्रह्मांडाचं खरं स्वरूप आधी नीट समजून घेतलं पाहिजे असं समर्थ म्हणतायत. आता या ब्रह्मांडाबद्दलचाच प्रश्न आहे ना. ब्रह्मांडामध्ये ब्रह्म व्यापून आहे आणि ब्रह्मामध्ये ब्रह्मांड व्यापून आहे. या सगळ्या प्रश्नांच्या बुडाशी हा अनुभव येतो आहे ही गोष्ट सत्य मानावी लागेल. ब्रह्मांडाचा अनुभव आहे आणि ब्रह्माबद्दलचाही अनुभव आहे. दोन्हीही अनुभव घेणारा अजून तिथे कुणीतरी आहे म्हणून खरं म्हणजे प्रश्न उपस्थित झालेला आहे. समर्थ म्हणतायत, एका अनुभवाच्या पायावरती एक गोष्ट सत्य मानावी तर दुसरा अनुभव सांगतो तीच गोष्ट असत्य आहे. ब्रह्मांड आपल्या दृष्टीला नजरेला पडतं, आपल्या अनुभवाला येतं म्हणून सत्य मानावं तर ते बदलतं, हाही एक अनुभव आहे. त्यामुळे ब्रह्मांड असत्यही मानावं लागतं. म्हणून समर्थ म्हणतायत, आधी ब्रह्मांडाचं स्वरूप समजून घ्या. त्यावर श्रोता लगेच बोलला आहे, तव श्रोते झाले उद्दित, आहो म्हणती सावचित्त, प्रसंगे बोलो उचित प्रत्युत्तर. श्रोता म्हणतोय, आम्ही उत्तर समजून घ्यायला उत्सुक पण आहे आणि लक्षपूर्वक ऐकतो पण आहे. त्यावर लगेच वक्ता किंवा सद्गुरू किंवा समर्थ म्हणतायत, तुम्हाला योग्य प्रकारे उत्तम उत्तर मिळेल. खरं म्हणजे आत्ता निरूपणाच्या ओघामध्ये आपण उत्तराच्या विषयाला स्पर्श केलेला आहे की आपल्याला अनुभव येतो म्हणून खरं म्हणजे प्रश्न उपस्थित होतो. तरीही समर्थ उत्तरादाखल काय विवरण करत आहेत तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.